सार्थ श्री दासबोध दशक बारा समास नववा. यत्न शिकवण. श्रीराम. दुर्बल नाचारी ओढग्रस्त आळसी खादाड ऋणग्रस्त मूर्खपणे अवघे व्यस्त काहीच नाही. खाया नाही जेवाया नाही लेया नाही नेसाया नाही अंथराया नाही पांघराया नाही खोपट नाही अभागी सोयरे नाही दायरे नाही इष्ट नाही मित्र नाही पाहता कोठे ओळखी नाही आश्रय विण परदेसी तेणे कैसे करावे काय जीवेसी धरावे वाचावे की मरावे कोण्या प्रकारे. ऐसे कोणी एके पुसले कोणी एके उत्तर दिदले श्रोती सावध ऐकिले पाहिजे आता. लहान थोर काम नाही केल्या वेगळे होत नाही करंट्या सावध पाही सदैव होसी. अंतरी नाही सावधानता यत्न ठाके ना पुरता सुख संतोषाची वार्ता तेथे कहीची. म्हणून आळस सोडावा यत्न साक्षेपे जोडावा दुष्चितपणाचा मोडावा थारा बळे. प्रातःकाळी उठत जावे प्रातस्मरामी करावे नित्यनेमी स्मरावे पाठांतर. मागील उजळणी पुढे पाठ नेम धरावा निकट बाष्कळपणाची वटवट करूच नये. दिशेकडे दुरी जावे सुचिष्पंत होऊनी यावे येता काहीतरी आणावे रीते खोटे. धूत वस्त्रे घालावी पिळून करावे रक्षण चाळण देवदर्शन देवार्चन यथा सांग. काही फलाहार घ्यावा पुढे व्यवसाय करावा लोक आपला परावा म्हणत जावा. सुंदर अक्षर लिहावे स्पष्ट नेमस्त वाचावे विवर विवरो जाणावे अर्थांतर. नेमस्त नेटके पुसावे विशद करून सांगावे प्रत्यये विण बोलावे तेची पाप. सावधानता असावी नीती मर्यादा राखावी जना समान ऐसी करावी क्रिया सिद्धी. आलियाचे समाधान हरिकथा निरूपण सर्वदा प्रसंग पाहून वर्तत जावे. ताळ धाटी मुद्रा शुद्ध अर्थ प्रमेय अन्वये शुद्ध गद्यपद्ये दृष्टांत शुद्ध अन्वयास. गाणे वाजवणे नाचणे हस्तन्यास दाखवणे सभारंजके वचने आडकथा छंदबंद. बहुतांचे समाधान राखावे बहुतांस मानेल ते बोलावे विलग पडोनी दावे कथेमध्ये. लोकांस उदंड वाजी आणू नये लोकांचे उकलावे हृदय तरी मग स्वभावे होये नामघोष. भक्ती ज्ञान वैराग्य योग नाना साधनाचे प्रयोग जेणे तुटे भवरोग मनन मात्रे.
जैसे बोलणे बोलावे तैसेची चालणे चालावे मग महंत लीळा स्वभावे अंगी बाणे. युक्ती विण साजिरा योग तो दुराशेचा रोग संगतीच्या लोकांचा भोग उभा ठेला. ऐसे न करावे सर्वथा जनास पाववू नये व्यथा हृदय चिंतावे समर्था रघुनाथ जीसी. उदास वृत्ती समानवे जन विशेष कथा निरूपण रामकथा ब्रह्मांड वेदून पैलाड न्यावी. सांग म्हणती संगीत गाणे तेथे वैभवास काय उणे नभा माझी तारांगणे तैसे लोक. आकल बंद नाही जेथे अवघेची विस्कळीत तेथे के आकले विणते काय आहे. घालून अकलेचा पवाड व्हावे ब्रह्मांडाहून जाड तेथे कैचे आणले द्वाड करंट. येथे आशंका फिटली बुद्धी येथुनी प्रवेशली काही एक आशा वाढली अंतःकरणी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे यत्न शिकवण नाम समास नववा. श्रीराम श्रीराम श्रीराम.